मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या आणि मंजू घरावरती झोपायला येतात टेरेसवरती. तर आता मंजू म्हणते की अरे सत्या, आजोबा गेलेत, आता आपण खाली झोपूयात ना. तर सत्या म्हणतो की नको नको, अहो इथं वरती कशा चांदण्या वगैरे व चंद्र बघायला भेटतो, खाली काय नाही तसं. तर मंजू म्हणते जा बाबा, मी चालले खाली झोपायला, तू झोप वरतीच. तर सत्या लगेच मंजूला ओढतो आणि म्हणतो की काय वाघमारे, खाली काय आहे तुमचं, झोपा नाही ते. तर आता मंजू म्हणते झोप तू सत्या. तर सत्या म्हणतो की वाघमारे, इथं जर माझा चंद्रच नसला तर माझा झोपून काय फायदा इथे. तर मग लगेच आता सत्या मंजूला जवळ घेतो आणि तेवढ्या तिथे लाईट जाते. तर सत्या आणि मंजू घाबरतात आणि ते खाली निघून येतात. तर आता इकडं सकाळी सकाळी मंजू सगळ्यांसाठी वेगवेगळा नाश्ता बनवते. तर चित्रकार, जयदीप आणि ते सगळेजण तिथं डायनिंग टेबलवरती येऊन बसतात आणि ते म्हणतात की आज लय सुगंध सुटलाय, आज काय काय बनवले पदार्थ नेमकं. तर आता लगेच सवी म्हणते की हे बघा ना, जयदीप दादाच्या आवडीचे पोहे बनवले. तर जयदीप म्हणतो माझ्या आवडीचे पोहे. तर लगेच तो सवी म्हणते हो हो नाही का ह्या मंजूबाईने तुझ्या आवडीचे पोहे, आमच्या आवडीचं सँडविच, वेगवेगळे पदार्थ बनवले माहिती का. तर चित्रकार म्हणतात माझ्या आवडीचं काय बनवलं मग. तर लगेच ती म्हणते की तुम्हाला सगळंच आवडतं ना पप्पा, त्यामुळं तुमचंच सगळं आवडीचं आहे असं ती म्हणते. तर आता चित्रकार म्हणतात भारीच जमला मग. तर सगळेजण तिथे नाश्ता करायला बसतात. तिथे मम्मी साहेब पण येतात आणि मंजू सगळ्यांना जेवायला वाढत असते. तर मंजूकडून चुकून त्या मम्मी साहेबांच्या साडीवरती काहीतरी सांडतं आणि मम्मी साहेबांच्या साडीला डाग पडतो. तर मम्मी साहेब लगेच मंजूला ओरडतात आणि मंजूवर धावतात, म्हणतात की काय आहे म्हणजे तुला कळत नाही का गं नेवळट, मला माहिती तू नेवळट पोरगी आहेस, तुला कळत नाही का, नीट चालायचं नीट बघता येत नाही का. तर मंजू म्हणते की माझ्याकडून चुकून झालं मम्मी साहेब, असं का करताय. तर मम्मी साहेब म्हणतात काय चुकून नाही, मुद्दामून केलंय तू, तुला नको आहे ना मी ह्या घरामध्ये, त्यामुळंच तू हे सगळं केलंय. तर मंजू म्हणते की मम्मी साहेब अहो खरंच तसं काही नाही आहे, मी असं का करेन, मला असं का काहीच नव्हतं माझ्या मनामध्ये. तर आता मम्मी साहेब लगेच त्या म्हणतात की थांबा, तुम्हाला नकोच आहे मी कोणाला घरामध्ये, मी गेले का मग माझी किंमत कळन, असं मम्मी साहेब म्हणून त्यांच्या रूममध्ये त्या निघून जातात. तर आता इकडं साडी बदलायला, तर आता जे मंजू आहे ती मंजू ते रडायला लागते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे शांत व्हा, अगो कशाला रडताय तुम्ही, रडू नका. तर लगेच मंजू म्हणते नाही सत्या, मी चालले ड्युटीवरती. आणि सत्या म्हणतो मी सोडतो, पण मंजू सत्याचं ऐकत नाही आणि ड्युटीवर जायला निघते. आणि ड्युटीवर जायला निघाल्यावर आता जी मंजू आहे ती पै पैच ड्युटीवर जायला निघते. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत ते साडी बदलून ते बसलेले असतात आणि तिथे लगेच आता जो सत्या आहे तो येतो आणि तो म्हणतो की मम्मी तुला काही गरज नव्हती हा, कशाला एवढं सगळं ओरडलीस त्या वाघमाऱ्यांना, कशाला ओरडायचं त्यांना, काही एवढं चूक झाली का, त्या म्हणल्या ना माझ्याकडून चुकून झालं, मुद्दामून नाही केलं, तर कशाला ओरडलीस. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की मला माहिती ना तू तिच्याकडूनच बाजू घेणार आहे. तर चित्रकार म्हणतात हो माया, मला तरी वाटतं की याच्यामध्ये माया त्या मंजूची काही चूक नव्हती आहे, तू मुद्दामून तिच्यावर असं ओरडली, कशाला ओरडली आहेस तिला, असं म्हटल्यावर आता मम्मी साहेब म्हणतात की तुमच्या दोघं बापलेकाचं कौतुक आहे ना, बाद झालं सुनाचा, आता बाद झालं हे सगळं काही तुमचं कौतुक वगैरे करून, आता काय माझ्यापुढं करू नका तिचं कौतुक बिौतुक, असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता लगेच सत्या खूप चिडतो. तो म्हणतो की पप्पा मी आलोच, मला कामावर जायचं आहे ऑफिसमध्ये, तुम्हाला पण काम आहेत असं म्हणतो आणि सत्या पण जायला निघतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती बिना नाश्ता केल्याची रोडने एकटीच रडत रडत चाललेली असते. तर ती खूप रडत असते आणि ती पोलीस स्टेशनजवळ येते. तेवढं तिला तिथे मोरे सर भेटतात आणि मोरे सर म्हणतात, काय गं मंजू, काय झालंस, कुठं चालली रडत रडत? मंजू म्हणते पोलीस स्टेशनला. तर आता मोरे सर म्हणतात चल माझ्यासोबत आणि मोरे सर तिथे येतात आणि भारती मावशी म्हणते काय गं मोरे मंजू, काय झालं रडायला, तो डोळे तर रडल्यासारखे वाटते. तर मोरे सर म्हणतात विचारा ना तुम्हीच भारती मावशी, मी तर खूप वेळेस विचारले काय झालं रडायला, पण त्यांनी मला सांगितलं नाही, तुम्हीच विचारा. तर मंजू म्हणते की अहो काही नाही झालं भारती मावशी. ते बोलत असतात तेवढ्यात त्या मोरे सरांना कॉल येतो आणि कॉल आल्यावरती आता मोरे सर म्हणतात की मला अर्जंट जावं लागेल, माझ्या बायकोला ॲडमिट केलं आहे. तर आता मंजू म्हणते की भारती मावशी, मंजू विचारतात काही मदत हवी आहे का तुम्हाला? तर आता लगेच ती म्हणते की नाही नाही, मदत नको आहे आम्हाला काही. तर असं म्हटल्यावरती मंजू म्हणते की अहो मोरे सर काही मदत लागत असली तर सांगा. तर मंजू म्हणते की मोरे सर म्हणतात की हो हे बघ ना, रमा आहे ना घरी एकटीच आहे, तू तिच्याकडे जा ना. तर लगेच ते म्हणतात की हो जाते मी, मंजू म्हणते. तर मी तुला सोडतो मोरे सर म्हणतात आणि मंजू मोरे सरांच्या गाडीवर बसून तिला मोरे सर तिला घरी सोडतात आणि मोरे सर तिथून निघून जातात. तर आता इकडं जो सत्या आहे तो सत्या तिथे ऑफिसमध्ये येतो. तर बलमान ते सत्याची चेष्टा करत असतात. तर सत्या म्हणतो की बाद झाली चेष्टा, आता कामाचं बघा. तर बलमान ते म्हणतात त्याला काय झालं असेल एवढं चिरडायला असं म्हणतात. तर आता लगेच जी मंजू आहे ती इकडं त्या पुरीसोबत खेळत असते. ती म्हणत असते रमा अगं तू खूप छान आहेस, मला माहिती आहे, अगं तू माझ्याशी तोंड दाखव, चल मला घरात घेऊन, मला मोरे सरांनी पाठवलं आहे. तर आता ती घरात घेऊन येते. ती म्हणते की अगं मंजूताई तू होय, अगं तुझ्याविषयी मला पप्पा खूप काही काही सांगतात माहिती आहे का, असं ती म्हणत असते. मंजू त्या पुरीसोबत खेळता खेळता तिला कधी रात्र होते हे समजतच नाही. तर आता इकडं पप्पा ते सत्यनारायणची वाट बघतच. सत्या घरी येतो, तो म्हणतो की पप्पा मंजू आले का? तर लगेच ते म्हणतात की नाही मंजू नाही आली घरी. तर ते म्हणतात कुठं गेली, तुझ्यासोबत नाही आली का? तर सत्या म्हणतो नाही मी बघून आलोच. आणि सत्या मंजूला शोधायला निघतो आणि इकडं मंजू मोरे सरांना कॉल करते, ती मुलगी करायला लावते तेव्हा, आणि ती मोरे सरांसंग बोलते. आणि लगेच आता जी हे आहे मंजू ती म्हणते सत्याला फोन लावते मी. आणि सत्याला फोन लावल्या लावल्या लगेच आता जो सत्या आहे तो जी रमा असते त्या रमाकडून मंजूला धक्का लागतो आणि मंजूच्या हातातला फोन खाली पडतो आणि फुटतो. तर मंजू म्हणते अगं रमा असं काय झालं? तर मग ती म्हणते सॉरी मावशी, माझ्याकडून चुकून झालं. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये आता काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.